बाळेकुंद्री खुर्द, तालुका बेळगाव येथे नव्याने उभारल्या जात असलेल्या ग्रामदेवता श्री महालक्ष्मी मंदिराच्या जीर्णोद्धाराचा संकल्प ग्रामस्थ व देवस्थान जीर्णोद्धार कमिटीने हाती घेतला असून या मंदिराच्या चौकट पूजन सोहळ्याचे आयोजन श्रावण महिन्याच्या शुभमुहूर्तावर करण्यात आले आहे. बुधवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेनऊ वाजता बाळूमामा मंदिर परिसरातून मंदिरातील गाभाऱ्याच्या व प्रवेशद्वाराच्या चौकटांची सवाद्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. तर गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेनऊ वाजता चौकट पूजन सोहळा पार पडणार आहे. गाभाऱ्यातील चौकट पूजन मल्लिकार्जुन करविनकोप कुटुंबाच्या हस्ते, तर प्रवेशद्वाराच्या चौकट पूजनाचा मान नागराज पगडी कुटुंबाला मिळणार आहे. कार्यक्रमाला स्वामीजी, जनप्रतिनिधी व मान्यवरांची उपस्थिती राहणार असून अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्षा नम्रता प्रशांत जाधव असतील. या सोहळ्यादरम्यान देणगीदार व मान्यवरांचा देवस्थान जीर्णोद्धार कमिटीच्या वतीने शाल व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात येणार आहे.